नमस्कार मित्र, तुमचं भक्ती मोटिवेशन या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आपण सगळे आयुष्यात खूप धावतोय, पण कधी थांबून विचार केला आहे का, आपल्याला नक्की कुठे पोहोचायचे? आजचा दिवस कसाबसा जातो, उद्या पुन्हा तीच धावपळ, आणि असं करत करत आयुष्य पुढे सरकतं. पण प्रश्न असा आहे, हे आयुष्य आपल्या ताब्यात आहे का, की फक्त परिस्थितीच्या हातात? मी तुम्हाला दोन लोकांची गोष्ट सांगतो. पहिला माणूस काय म्हणायचा, आज एन्जॉय करू, उद्या बघू. त्याचं आयुष्य मजेत चाललेलं होतं. पण एक दिवस अचानक जबाबदाऱ्या वाढल्या, घर, कुटुंब, आरोग्य, गरजा. तेव्हा तो म्हणाला, काश मी आधी थोडा विचार केला असता. दुसरा माणूसही तसाच होता, पण त्याने एक छोटी सवय लावली. आज थोडा त्याग, उद्यासाठी थोडी तयारी. आज तो शांत आहे, कारण त्याला भीती नाही, तो तयार आहे. आता स्वतःला विचारा, आपण कोणत्या माणसासारखे आहोत? कारण आयुष्यात अडचणी येणारच. प्रश्न हा नाही की अडचण येईल का, प्रश्न हा आहे, ती आली तेव्हा आपण तयार असू का? भविष्यात चांगलं आयुष्य हवे असेल तर आज शहाणपणाने निर्णय घ्यावे लागतात. संयम, शिस्त आणि दूरदृष्टी या गोष्टी कुठल्याही यशाची पायाभरणी असतात. आपण जे कमावतो ते सगळं आजच खर्च व्हायला नको, कारण आयुष्य फक्त आजवर संपत नाही, ते उद्याही असतं. स्वप्न असतात, आपत्कालीन वेळा असतात, कुटुंबाची जबाबदारी असते आणि या सगळ्याचा विचार आजपासूनच करावा लागतो. म्हणूनच एक गोष्ट स्पष्ट आहे, जर पुढचं जीवन चांगलं घडवायचं असेल तर पैशाची बचत करावी लागेल. मोठी रक्कम नाही, मोठं उत्पन्न नाही, पण नियमित सवय. पैसा सगळं नाही, पण पैशाविना बरंच काही अडतं. आज घेतलेला छोटासा निर्णय उद्या मोठा आधार ठरतो. आज वाचवलेली छोटी रक्कम उद्या आत्मविश्वास देते. लक्षात ठेवा, भविष्य अचानक घडत नाही, ते रोजच्या छोट्या निर्णयांतून घडतं.
आजच ठरवा, आपलं उद्याचं आयुष्य चांगलं घडवायचं. धन्यवाद.